पाचोरा तालुक्यात पुन्हा एकदा ढगफुटी सदृश्य पाऊस, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. तालुक्यातील कळमसरा येथे सलग तिसऱ्या दिवशी पाऊस, सोनद नदीला पूर, गावातील मुख्य रस्त्यांवर साचले पाणी. कापूस, मका, ज्वारीचा चारा भिजून नुकसान, कापूस वेचणीवर मोठा परिणाम. पाचोरा शहरासह आखतवाडे, नगरदेवळा, पिंपळगाव, निंभोरी, वाडी, खडकदेवळा परिसरातही मुसळधार पाऊस. जळगावच्या पाचोरा तालुक्यात पुन्हा एकदा ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. या पावसामुळे आधीच त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांच्या चिंतेत अधिकच भर पडली आहे. जोरदार पावसामुळे कापसासह नुकतीच काढणीत आलेली मका, ज्वारी यांसारखी पिके संपूर्णतः भिजून नुकसान झाले. दिवाळीनंतर सुरू असलेली कापूस वेचणीची कामे ठप्प झाली आहेत. शेतात वेचलेला कापूस ओला झाला आहे. पाचोरा शहरासह आखतवाडे, नगरदेवळा, पिंपळगाव, निंभोरी, वाडी व खडकदेवळा परिसरातही मुसळधार पाऊस झाला. कळमसरा गावात तर सलग तिसऱ्या दिवशी पावसाचा दणका बसला असून 5 तास अखंड पाऊस सुरू होता. यामुळे सोनद नदीला पूर आला आणि गावातील अनेक भागात पाणी साचून घरांचे मोठे नुकसान झाले आहे. अचानक आलेल्या पुरामुळे काही शेतकरी पैलतीरावर अडकून पडले होते. या पावसामुळे आज दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता परिसरातील शेतकरी भयभीत झालेले दिसून आले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.